अनमोल, आपलं नाव सांगतोस?
येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना माझा नमस्कार. धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, माझा त्रिवार मानाचा मुजरा. मी Anmol Jitendra Hundalekar आज शंभूराजांच्या वेशभूषेमध्ये त्यांच्या जीवनातला एक प्रसंग सादर करणार आहे. आबासाहेब, आम्ही कुठेही गेलो नव्हतो, आम्ही तुमच्यापासून लांब गेलो नाही. क्षमा असावी, अदब करायला विसरलो. जगदंब जगदंब जगदंब. आई भवानीच्या आशीर्वादाने आणि जिजाऊंचा लढाऊपणा घेऊन धारोष्ट रक्त वाहून आबासाहेबांनी स्वराज्याची स्थापना केली. या स्वराज्याच्या रक्षणासाठी आम्ही स्वराज्य रक्षक संभाजी महाराज झालो, छत्रपती झालो. याला म्हणतात भगवा भाला. एका बाजूला वारकरी, दुसऱ्या बाजूला धारकरी. जेव्हा भाला शत्रूच्या रक्तात भिजतो तेव्हा भगवा फडकतो. जेव्हा भगवा फडकतो तेव्हा भाल्याला तेज चढते. बाबासाहेब, कुठून सुरुवात करायची? भगव्याकडून की भाल्याकडून? माफी का विजयाच्या नावाखाली रयतेचा छळ केला म्हणून? विजयाच्या नावाखाली रयतेचा छळ केला म्हणून की गोरगरिबांच्या पाठीवर असुराचे फटके ओढलेस म्हणून? एवढंच नाही कादर खान, पिढ्यान पिढ्या चालत आलेल्या आमच्या पंढरीच्या वारीवर हल्ला केलास, महादेव बुवांना तकलीफ दिलीस, महादेव बुवांना तकलीफ दिलीस, मृदुंग मुका केलास, वेडा अबोल केलास, आबीर रक्ताने माखलास, तुला माफी नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, जर आमच्या भगव्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर हा भगवा भाला त्या छाताडात घुसलाच समज. हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.
Thank you.
धन्यवाद अनमोल. अतिशय सुंदर पेहराव आहे आणि तू अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सादर केलाय छत्रपती शिवाजी महाराज. अनमोलसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Very nice.